नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात बॉम्बस्फोट, बावीस मृत्युमुखी, एकोणसाठ जखमी, हल्लेखोरही ठार. पंतप्रधान मोदी यांनी केला या घटनेचा तीव्र निषेध. आफ्रिकेच्या विकासासाठी आशिया आफ्रिका विकासपट्टा उभारणं आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. बेनामी जमीन प्रकरणी लालू यादव यांची मुलगी खासदार मिसा भारती यांच्या सीएला अटक, यादव कुटुंबियांनी आठ हजार कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप. कुलभूषण जाधव यांच्या खटल्याची सुनावणी लवकरात लवकर करण्याची पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय न्यायालयाला विनंती. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी उद्या मतदान, संवेदनशील मालेगावसाठी यंदा प्रथमच ड्रोनचा वापर होणार. राज्यसभेच्या आठ जुलैला होणाऱ्या दहा जागांच्या निवडणुकांची अधिसूचना निवडणूक आयोगानं घेतली मागे. आणि मराठवाडा विभागासाठी ग्रीड पद्धतीनं पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाणी आरक्षणाला राज्य सरकारची तत्वतः मान्यता. आणि आता सविस्तर वृत्त. ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात काल मध्यरात्री झालेल्या बॉम्बस्फोटात बावीस जण ठार तर एकोणसाठहून अधिक जण जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा स्फोट घडवताना हल्लेखोरही ठार झाला. मँचेस्टरमध्ये अरिना इथं एका संगीत कार्यक्रमादरम्यान हा बॉम्बस्फोट झाला. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. हा दहशतवादी हल्ला असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. मात्र अद्याप कुठल्याही संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली नाही. राज्यात सहासष्ट किलोवॅट ते बाराशे किलोवॅट पारेषण वाहिन्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या मनोऱ्यासाठी लागणाऱ्या जागेच्या मोबदल्यात वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. शेतकऱ्यांना वीज मनोऱ्याखालील जमिनीसाठी जमीन मूल्याच्या पंच्याऐंशी टक्के तर तारेखालील जमिनीसाठी पंधरा टक्के नुकसान भरपाई देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. मात्र या निर्णयानंतर उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पांसाठीच ही भरपाई लागू राहील असं बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाला एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंतच्या दोन वर्षांच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबरोबरच या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी चाळीस पदांना मुदतवाढ देण्याचा निर्णयही बैठकीत झाला. अटल सौर कृषी पंप योजनेअंतर्गत केंद्र शासनानं मान्यता दिलेल्या दोन हजार चारशे साठ सौर कृषी पंपांची उभारणी करायला बैठकीत मान्यता देण्यात आली.
मेंढीपालनाच्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यस्तरीय योजनेअंतर्गत सहा मुख्य घटकांसह राजे यशवंतराव होळकर महामेष ही नवीन योजना राबवण्याचा निर्णयही बैठकीत झाला. या योजनेसाठी सेहेचाळीस कोटी सत्तावीस लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मुंबई शहरात पर्यटकांच्या मनोरंजनासाठी चालवण्यात येणाऱ्या घोडागाड्या आणि व्हिक्टोरिया बंद केल्यानंतर त्यांच्या पुनर्वसनासाठीच्या योजनेला झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या खटल्याची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयाला केली आहे. पाकिस्तानमधल्या प्रसारमाध्यमांनी हे वृत्त दिलं आहे. येत्या काही आठवड्यातच ही सुनावणी घ्यावी असं पाकिस्ताननं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करण्यासाठी नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार आहेत, त्याआधी ही सुनावणी व्हावी अशी पाकिस्तानची मागणी आहे. राजद नेते लालू प्रसाद यादव यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेल्या बेनामी जमिनी प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयानं खासदार मीसा भारती यांचा सनदी लेखापाल राजेश अग्रवालला अटक केली आहे. या बेनामी संपत्तीच्या व्यवहारात लालू यादव यांच्या कुटुंबियांनी आठ हजार कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा ईडीचा आरोप आहे. लालू यादव यांना पैसे पुरवल्याचाही राजेश अग्रवालवर आरोप आहे. अग्रवालला आज पटियाला हाऊस इथल्या विशेष न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दहा दिवसांपूर्वी ईडीनं या प्रकरणी लालू यादव यांच्या कथित संपत्तीवर छापे घातले होते. आफ्रिकेच्या विकासासाठी आशिया आफ्रिका विकासपट्टा उभारायला हवा असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. गुजरातमध्ये गांधीनगर इथं बावन्नाव्या आफ्रिका विकास बँकेच्या बैठकीचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारत अमेरिका आणि जपानसोबत आफ्रिकेच्या विकासासाठी काम करत आहे असं त्यांनी सांगितलं. अनेक शतकांपासून भारत आफ्रिकेदरम्यान सौहार्दाचे संबंध आहेत. गेल्या काही दशकात ते वृद्धिंगत झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. आफ्रिकन देशांनी भारतासोबत सौर ऊर्जा सहकार्य करार केल्याबद्दल त्यांनी आभार मानले. परराष्ट्र व्यवहार आणि आर्थिक धोरणाच्या बाबतीत आफ्रिकेला प्राधान्य दिल्याचं ते म्हणाले. जगभरातून एकोणनव्वद देशांमधले जवळपास तीन हजार प्रतिनिधी या बैठकीत सहभागी झाले आहेत. आफ्रिकेत कृषी क्षेत्राचं संपत्ती निर्माणासाठी रूपांतर हा यावेळच्या बैठकीचा मुख्य केंद्रबिंदू आहे. डिजिटल इंडिया अभियानाअंतर्गत आतापर्यंत ब्याऐंशी लाख नागरिक डिजिटली साक्षर झाल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिली. केंद्र सरकारच्या तीन वर्षांच्या कामगिरीबाबत नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. माहिती तंत्रज्ञान उद्योगानं समर्थ भारतासाठी मोठा हातभार लावल्याचं ते म्हणाले. इलेक्ट्रॉनिक उद्योगात एक लाख त्रेचाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याचं त्यांनी सांगितलं. आधार कार्डात दिलेली नागरिकांची वैयक्तिक माहिती सुरक्षित असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
रायगड जिल्ह्यात पनवेल, ठाणे जिल्ह्यात भिवंडी निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेसाठी उद्या मतदान होत आहे. ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आहे. पनवेलमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. अत्यंत संवेदनशील असलेल्या मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीसाठी यंदा प्रथमच चार ड्रोन्सचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अंकुश शिंदे यांनी दिली. देशात प्रथमच अशा प्रकारे निवडणुकीसाठी ड्रोन्सचा वापर होत आहे. या निवडणूक बंदोबस्तासाठी सतराशे पोलीस तैनात करण्यात आले आहेत. या तीनही महानगरपालिकांच्या एकूण दोनशे बावन्न जागांसाठी एक हजार दोनशे एक्कावन्न उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. राज्यसभेच्या गोवा, गुजरात आणि पश्चिम बंगालमध्ये येत्या आठ जुलैला होणाऱ्या दहा जागांसाठीच्या निवडणुकांची अधिसूचना निवडणूक आयोगानं मागे घेतली आहे. या राज्यांमधल्या राज्यसभेच्या एकूण दहा सदस्यांचा कार्यकाळ येत्या ऑगस्टमध्ये संपत आहे. त्यामुळे ही निवडणूक होणार होती. राष्ट्रपतीपदाची निवडणूक तसंच इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनना आव्हान देणाऱ्या याचिकांच्या सुनावणीमुळे हा निर्णय घेतल्याचं आयोगानं सांगितलं. मराठवाडा विभागासाठी ग्रीड पद्धतीनं पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाणी आरक्षणाला तत्वतः मान्यता दिली असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. यासंबंधीच्या एका बैठकीत ते मुंबईत बोलत होते. मराठवाड्यामध्ये वारंवार उद्भवणाऱ्या टंचाई परिस्थितीचा सामना करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाच्या उपाययोजना न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यावर भर देण्यात यावा असं पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी सांगितलं. केंद्रातलं मोदी सरकार हे घोषणाबाजीत तरबेज असलं तरी नितीन गडकरी, सुरेश प्रभू आणि पियुष गोयल हे राज्यातील तीनही मंत्री दिल्लीत खूप चांगलं काम करत असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली. त्या लातूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होत्या. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या यशस्विनी प्रकल्पाअंतर्गत मराठवाड्यातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींना कायमस्वरूपी मदत व्हावी याकरता उमेद हा प्रकल्प चालवला जात आहे, अशी माहिती सुळे यांनी दिली. परभणी ते मिरखेल रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाचं काम सुरू असल्यामुळे उद्या चोवीस मे पासून पाच जूनपर्यंत काही गाड्यांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे, तर काही गाड्या पूर्णतः तसंच अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. परळी ते पूर्णा आणि पूर्णा ते परळी ही रेल्वेगाडी रद्द करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी नांदेड ते पनवेल या रेल्वेगाडीला गंगाखेड स्थानकावर तात्पुरता थांबा देण्यात आला आहे. याशिवाय नांदेड ते औरंगाबाद साप्ताहिक एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. हैदराबाद ते परभणी, परभणी ते नांदेड, मनमाड ते काचीगुडा, काचीगुडा ते मनमाड, नगरसोल नांदेड या गाड्या अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. अमृतसर ते नांदेड धावणारी जलदगती गाडी अंकाई ते परभणी दरम्यान पासष्ट मिनिटं, नरसापूर ते नगरसोल जलदगती गाडी परभणी स्थानकावर आठ मिनिटं, तर नांदेड निजामाबाद प्रवासी गाडी नांदेड स्थानकावरून साठ मिनिटं उशिरा धावेल असं दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातर्फे कळवण्यात आलं आहे.
लातूर इथं शासकीय तूर खरेदी केंद्रावर तुरीचं तीन तीन दिवस माप केलं जात नाही, तुरीची वाहनं आत घेतली जात नाहीत असे आरोप करत संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी काल दुपारी रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर बाजार समितीचे सचिव केंद्रावर आले आणि त्यांनी शेतकऱ्यांना शांत राहण्याचं आवाहन केल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतलं. राज्यात विविध क्षेत्रात काम करून वंचितांच्या न्यायासाठी झटणाऱ्या संस्थांच्या कार्याची दखल घेत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं राज्यातल्या सहा संस्थांना शाहू फुले आंबेडकर पुरस्कार जाहीर केले आहेत. सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या एकशे पंचवीस व्यक्तींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज उत्थान पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात येणार आहे. पुरस्कारांचं वितरण उद्या म्हणजे चोवीस मे रोजी कोल्हापुरातल्या केशवराव भोळे नाट्यगृहात होणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. गाळमुक्त तलाव आणि गाळयुक्त शिवार अभियानाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातल्या हिंगणा तालुक्यातल्या चिंचोली पठार तलावातून लोकसहभागातून सुमारे दहा हजार घनमीटर गाळ काढून शेतकऱ्यांना मोफत उपलब्ध करून देण्याच्या महत्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ मुख्य कार्यपालन अधिकारी डॉक्टर कादंबरी बलकवडे यांच्या हस्ते झाला. हा तलाव एकोणीसशे शहाऐंशी मध्ये लघुसिंचन विभागानं बांधला होता. मात्र गाळानं भरल्यामुळे तसंच तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जात असल्यामुळे तलावाची पाणी साठवणूक क्षमता कमी झाली होती. त्यामुळे हे काम हाती घेण्यात आलं. या तलावातून सुमारे पंचवीस शेतकऱ्यांना गाळ उपलब्ध होणार आहे. चिंचोली पठार हा तलाव वनक्षेत्रात येतो. गाळ उपसल्यामुळे जनावरांना आणि वन्य प्राण्यांना पाणी उपलब्ध होईल, तसंच सभोवतालच्या विहिरींचं पाणी पंधरा ते सोळा मीटरनं वाढेल. सुमारे शंभर हेक्टर क्षेत्रावर सिंचन होईल. तलावाच्या विसर्गातून पाणी बाहेर काढण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विमोचकाची दुरुस्ती आवश्यक आहे. जलयुक्त शिवार अभियानामुळे सतरा लाख रुपये खर्च करून नवीन विहिरींसह पाणी सोडण्याची यंत्रणा बसवण्यात येणार आहे. त्यामुळे तलावात क्षमतेपेक्षा अतिरिक्त पाणी सोडायला मदत होणार आहे. प्रसिद्ध संगीत समीक्षक, संगीत रचनाकार, संगीत दिग्दर्शक, अभ्यासक आणि लेखक अशी चौफेर कामगिरी असलेल्या केशवराव भोळे यांची आज जयंती. घरातल्या संगीतमय वातावरणामुळे लहानपणापासूनच केशवरावांना नाटक आणि संगीताची आवड निर्माण झाली. पुढेही त्यांची संगीताची आवड कायम राहिली. त्यांनी वैद्यकीय शिक्षण अर्धवट सोडून दिलं. जुलै एकोणीसशे तेहतीसमध्ये नाट्यमन्वंतर या संस्थेच्या आंधळ्यांची शाळा या नाटकातील पदांना त्यांनी स्वरबद्ध केलं. एकोणीसशे तेहतीसमध्येच गोविंदराव टेंबे यांच्यानंतर केशवरावांनी प्रभात या सिनेमा कंपनीत संगीत दिग्दर्शक म्हणून काम पाहिलं आणि याच काळात संगीत दिग्दर्शक म्हणून त्यांची कारकीर्द बहरली. संत तुकाराम, कुंकू, संत ज्ञानेश्वर यांसारख्या बोलपटांचं संगीत दिग्दर्शन त्यांनी केलं. पुढे मुंबई आकाशवाणी केंद्राच्या संगीत विभागाचे ते प्रमुख झाले. एकलव्य या टोपण नावानं त्यांनी संगीत विषयक भरपूर लिखाण केलं. मनसुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची यांसारखी केशवरावांनी स्वरबद्ध केलेली गाणी आजही रसिकांच्या स्मरणात आहेत.
पडल त्याच्या माळ जयाची तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, पर्वा कुणाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, अरे पृथ्वी मोलाची.
ज्या जिल्ह्यांमध्ये दलित अत्याचाराची प्रकरणं अधिक आहेत अशा जिल्ह्यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि जादा पोलीस नियुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. वसईत आयोजित आरपीआय कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. दलित अत्याचाराच्या प्रकरणात सामाजिक तेढ वाढू न देता त्यातून जातीय सलोखा वाढवण्याकडे सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे अशी अपेक्षा आठवले यांनी यावेळी व्यक्त केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मळेवाड ग्रामपंचायतीच्या संगणकावर व्हायरसनं हल्ला केल्यानं संगणकातला डाटा गायब झाला आहे. हा रॅन्समवेअरचा सायबर हल्ला असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. हॅकर्सनी सहाशे डॉलर्स खंडणीची मागणी केली आहे. रक्कम भरली नाही तर संगणकावरील सर्व डाटा कायमस्वरूपी नष्ट करण्याची धमकी दिली आहे. ग्रामपंचायतींचा कारभार ठप्प झाला आहे. जवळपास पंधरा हजार वेगवेगळे दाखले संगणकात अडकून पडले आहेत. सावंतवाडी पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र हॅकर्सची मागणी ग्रामपंचायत कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे सर्व दस्तावेज नव्यानं करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीनं घेतला आहे. ज्येष्ठ संगीतकार आनंद मोडक यांची आज पुण्यतिथी. शालेय जीवनातच त्यांनी संगीताचे धडे गिरवायला सुरुवात केली. बासी मर्ढेकरांच्या बदकांचे गुपित या काव्याला त्यांनी संगीत दिलं आणि तिथून त्यांच्या संगीत कारकिर्दीला सुरुवात झाली. नाटक, नभोवाणी, दूरचित्रवाणी आणि पुढे चित्रपट असा त्यांचा संगीत प्रवास बहरत गेला. तालवाद्याची साथ न के घेता केलेली गाणी हे त्यांच्या संगीताच्या विविध वैशिष्ट्यांपैकी एक. महानिर्वाण, तीन पैशांचा तमाशा, पडघम, वाडा चिरेबंदी या नाटकांच्या आशयाला त्यांच्या संगीतानं वेगळ्याच उंचीवर नेलं. रंगभूमीबरोबरच चित्रपट क्षेत्रातही त्यांनी आपला ठसा उमटवला. कळत नकळत, सूर्योदय, चौकट राजा, एक होता विदूषक, मुक्ता, हरिश्चंद्राची फॅक्टरी, आरंभ यांसारख्या चित्रपटांना त्यांनी दिलेलं संगीत वाखाणण्याजोगंच. युगायुगांचे नाते अपुले, हे जीवन सुंदर आहे ही त्यांची गाणी आजही रसिकांच्या मनात रुंजी घालतात. आपल्या संगीत कारकिर्दीत दहा नाटकं, छत्तीस चित्रपट तसंच मराठी आणि हिंदी मालिकांनाही त्यांनी संगीत दिलं. चित्रपट संगीतासाठी अनेक अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. अशा आनंददायी गाण्यांची भेट देणाऱ्या संगीतकाराला भावपूर्ण आदरांजली.
ठोका एक झोका, हो चुके काळजाचा ठोका एक झोका, झोका एक झोका एक झोका एक झोका एक झोका एक रेशमी घरटे.
हे एक रेशमी घरटे,
जणू स्वप्नामधले वाटे, जणू स्वप्नामधले वाटे,
ओ जणू स्वप्नामधले वाटे, जणू स्वप्नामधले वाटे.
एक अनामिक आनंदाची झुळूक इथे झुळझुळते.
युगायुगांचे नाते आपुले नको दुरावा. युगायुगांचे नाते आपुले नको दुरावा.
सहवासाची ओढ निरंतर, सहवासाची ओढ निरंतर, नको दुरावा.
युगायुगांचे नाते आपुले नको दुरावा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. देशाची सुरक्षा अधिक चोख आणि सक्षम करण्यासाठी या सरकारनं उचललेल्या पावलांचा हा वृत्तांत.
जेव्हा जेव्हा पाकिस्तानी लष्कर किंवा पाकिस्तानमधल्या प्रशिक्षित दहशतवाद्यांनी भारतात घुसून हल्ले केले ते दिवस भारतासाठी कसोटीचे ठरले. त्यांना म्हणावं तसं चोख प्रत्युत्तर मिळालं नव्हतं. जम्मू काश्मीरच्या उरी सेक्टरमध्ये भारतीय लष्कराच्या तळावर पाकिस्तानी घुसखोरांनी केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत गेल्या वर्षी अठ्ठावीस सप्टेंबरला लष्कराच्या दोन कमांडो पथकांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करत तिथले दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. सर्जिकल स्ट्राईक नंतर संपूर्ण जगाला समजलं की भारतात आता नवं सरकार आलं असून त्यांचं संरक्षण धोरण वेगळं आहे. जून दोन हजार पंधरामध्ये मणिपूरच्या चंदेल सेक्टरमध्ये दहशतवाद्यांनी भारतीय लष्कराच्या तळावर हल्ला केला होता.
यात अनेक जवान शहीद झाले. मात्र या हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल भारतीय लष्कराच्या कमांडो पथकांनी म्यानमार या शेजारील देशाची सीमा पार करून दहशतवाद्यांचे दोन अड्डे उद्ध्वस्त केले. या मोहिमेत मोठ्या प्रमाणात दहशतवादी मारले गेले. पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देण्याचे आदेश पश्चिमी सीमेवरही सीमा सुरक्षा दलाला देण्यात आले आहेत. दोन हजार चौदामध्ये चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्या भारत दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जेव्हा चीननं लडाखमध्ये घुसलेल्या आपल्या सैनिकांना ताबडतोब माघारी बोलावलं, तेव्हाच सीमा सुरक्षेबाबतच्या भारताच्या धोरणाचा प्रत्यय पहिल्यांदा आला. काही दिवसांपूर्वी तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा यांच्या अरुणाचल प्रदेश दौऱ्याचं कारण सांगत चीननं अरुणाचल प्रदेशवर दावा सांगितला, तेव्हाही भारतानं अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य घटक असल्याचं स्पष्ट केलं होतं. तसंच चीनच्या आक्षेपांना धुडकावून लावत दिल्लीनं दलाई लामा यांचा दौरा कायम ठेवला. गेल्या तीन वर्षात देशाच्या सीमा संरक्षणासाठी एक नवं धोरण लागू करण्यात आलं आहे. आता जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरातला लागून असलेल्या भारत पाकिस्तान सीमेवरील घुसखोरी रोखण्यासाठी एक नवं धोरण राबवण्यात येत आहे. पाकिस्तान आणि बांगलादेशच्या सीमांवर घुसखोरीसाठी तयार केलेले सुरुंग नष्ट करण्यासाठी आणि नदीमार्ग सुरक्षित करण्यासाठी आधुनिक रडार तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक सेन्सर आणि उपग्रहाद्वारे नजर ठेवण्यात येत आहे. उत्तर आणि ईशान्येकडील सीमांवर चीनच्या आक्रमक मनसुब्यांना विरोध करण्यासाठी भारतानं हिमालय संरक्षण धोरणातही बदल केले आहेत. सीमेवर तैनात असलेल्या भारतीय जवानांच्या मदतीसाठी जुनी धोरणं सोडून सीमेपर्यंत रस्त्यांचं नवं जाळं पसरवण्याचं काम सुरू झालं आहे. ईशान्येकडील आठ राज्यांच्या सुरक्षेसाठी देशाच्या उत्तर भागात लष्कर आणि वायुसेनेला स्वयंसिद्ध आणि सक्षम करण्यासाठी एक नवं धोरण केंद्र सरकार आखत आहे. आसाममध्ये लढाऊ विमान सुखोईची दोन स्क्वाड्रन पहिल्यापासूनच तैनात आहेत. आता फ्रान्सकडून मिळणाऱ्या अत्याधुनिक राफेल विमानांचा पहिला स्क्वाड्रन देखील उत्तर भागातच तैनात करण्यात येणार आहे. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर केंद्र सरकार समुद्र किनाऱ्यांवर अधिक कडक सुरक्षा करण्यावर भर देत आहे. सागरी आणि किनारपट्टीवरील सुरक्षा बळकट करणाऱ्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या देखरेखीखाली मुंबई, विशाखापट्टणम, कोची आणि पोर्ट ब्लेअर इथं संयुक्त मोहीम उभारण्यात आली आहे. सागरी मार्गे होणारी घुसखोरी थांबवण्यासाठी नौदल, तटरक्षक दल आणि पोलिसांच्या मदतीसाठी टोही विमान, रडार आणि उपग्रहाच्या सहाय्यानं टेहळणी करण्यात येत आहे. एकूणच यापुढे सीमेवर सुरक्षा व्यवस्था अधिक चोख असेल, घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही आणि भारतात येऊन हिंसाचार करणाऱ्यांना त्याचे गंभीर परिणाम भोगावेच लागतील असा इशारा यातून मिळत आहे.
पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान व्हिएन्नामध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या इंडिया ओपेक बैठकीत सहभागी झाले आहेत. ओपेकचे महासचिव मोहम्मद सनुसी यांच्याशी प्रधान यांनी चर्चा करून भारतातल्या विविध समस्यांबाबत माहिती दिली. प्रधान यांच्याबरोबर सात भारतीय तेल शुद्धीकरण कंपन्यांची शिष्टमंडळही सहभागी झाली आहेत. जगात बदलत्या परिस्थितीनुसार तेल उत्पादकांनी ग्राहकांचं हित जाणून घेण्याची गरज असल्याचं प्रधान यावेळी म्हणाले. भारत ही जलद गतीनं वाढणारी आर्थिक शक्ती आहे असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या विमुद्रीकरण आणि जीएसटी सारख्या निर्णयाचं ओपेकनं स्वागत केलं. माउंट एव्हरेस्टवर गिर्यारोहण करून परतत असताना बेपत्ता झालेले भारतीय गिर्यारोहक रवी कुमार यांचा मृतदेह काल दुपारी साऊथ कोल भागात सापडला. रविकुमार यांचा मृतदेह कठीण जागी सापडला असून तो बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं पर्यटन विभागाचे महासंचालक दिनेश भट्टाराई यांनी सांगितलं. सत्तावीस वर्षांचे रविकुमार उत्तर प्रदेशचे राहणारे होते. शनिवारी त्यांनी यशस्वीपणे माउंट एव्हरेस्ट सर केला होता. त्यानंतर त्यांचा अपघाती मृत्यू झाला. गिर्यारोहणाच्या हंगामातला हा यंदाचा पाचवा मृत्यू आहे. आणि आता हवामान वृत्त. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात काल पाऊस पडला. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट होती. चंद्रपूर इथं देशातलं सर्वाधिक सेहेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. वर्धा आणि ब्रह्मपुरी इथंही पंचेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील, तर विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम असेल असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात बॉम्बस्फोट, बावीस मृत्युमुखी, एकोणसाठ जखमी, हल्लेखोरही ठार. पंतप्रधान मोदी यांनी केला घटनेचा तीव्र निषेध. आफ्रिकेच्या विकासासाठी आशिया आफ्रिका विकासपट्टा उभारणं आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. बेनामी जमीन प्रकरणी लालू यादव यांची मुलगी खासदार मिसा भारती यांच्या सीएला अटक. यादव कुटुंबियांनी आठ हजार कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप. कुलभूषण जाधव यांच्या खटल्याची सुनावणी लवकरात लवकर करण्याची पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय न्यायालयाला विनंती. पनवेल, भिवंडी निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी उद्या मतदान. संवेदनशील मालेगावसाठी यंदा प्रथमच ड्रोनचा वापर होणार. राज्यसभेच्या आठ जुलैला होणाऱ्या दहा जागांच्या निवडणुकांची अधिसूचना निवडणूक आयोगानं घेतली मागे. आणि मराठवाडा विभागासाठी ग्रीड पद्धतीनं पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाणी आरक्षणाला राज्य सरकारची तत्वतः मान्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.